दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सोमवार दिनांक सव्वीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास देवळा कळवण रोडवर असलेल्या आबा शेवाळे यांच्या मालकीच्या तुळजाई ऑटोमोबाईल्स या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली आहे. या आगीत spare part, oil, furniture, computer, C C T V कॅमेरे तसेच महत्त्वाचे कागदपत्रे आदी वस्तू जळून खाक झाले आहे. यामुळे शेवाळे यांचे जवळपास छप्पन्न लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. या आगीने रौद्ररूप धारण केल्याने दुकानातील संपूर्ण ऑइलसह लाखो रुपयांचे नुकसान झाले. घटनास्थळी देवळा नगरपंचायतीचे अग्निशमन बंब दाखल होऊन कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. यावेळी परिसरातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. यावेळी आजूबाजूच्या लोकांनी मदतीसाठी धाव घेतली व तात्काळ पाण्याचे टँकर उपलब्ध करून दिले. दुकानात विक्रीसाठी ऑइल असल्याने आगीने रौद्ररूप धारण केले होते. लाखो रुपयांचे नुकसान झाल्यामुळे शासनाकडून किंवा संबंधित विभागाकडून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी दुकानदाराने केली आहे. आदिनाथ ठाकूर, दक्ष न्यूज, दहिवड, देवळा.